महानुभाव संप्रदाय म्हणा किंवा भगवद्गीतेला मानणाराच एक व्यक्ती असा आहे की तोच मोक्षाला जाऊ शकतो, इतर व्यक्ती मोक्षाला जाऊ शकत नाही. एक आणखी तत्व सांगतो, विदेशामध्ये किंवा इतर जे संप्रदाय ते सुखाची आणि दुःखाची परिभाषा करतात, स्वर्गाची आणि नरकाची परिभाषा करतात. कशाची? स्वर्गाची नरकाची परिभाषा करतात. जन्नत पहुंचोगे तो वहां बहत्तर हूरों का साम्राज्य मिलेगा, वहां जाके तुम्हें सुख मिलेगा, पैरों के नीचे छत्तीस होगी, नीचे ऊपर छत्तीस होगी, यहाँ से आराम वहां से आराम, ये इतनी हो रे उतनी हो रे. काय काय विधर्म, फक्त स्व जन्नत म्हणजे स्वर्ग सुख, याच्या पलीकडं काही नाही आहे. अहो काम विकार हे इथल्या शरीराला आहे, तिथल्या शरीराला नाही आहे. इंद्राला जर आंबा खावा वाटला तो फक्त आंबा असा उच्चार करतो किंवा आठवतो, आंब्याचं सुख त्याला तिथं मिळतं, त्याला सेपरेट आंबा प्लेटेमध्ये कापून आणून द्यावा लागत नाही. काय कल्पना आहेत. असो, तिकडं आपल्याला जायचं नाही. पण स्वर्गाची परिभाषा नरकाची परिभाषा मांडलेली आहे, स्वर्ग आणि नरकाची, सुखाची दुःखाची परिभाषा मांडलेली आहे. पण गीतेनं म्हणा किंवा महानुभाव संप्रदायाने याच्या व्यतिरिक्त एक शब्द काढला. सुख आणि दुःखाच्या पलीकडे शब्द महानुभाव संप्रदायाने मांडला तो म्हणजे आनंद. आनंदाला दुसरा समानार्थी शब्द नाही आहे, आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही आहे. स्वर्ग आणि नरकाच्या पलीकडचा शब्द गीतेनं आणि महानुभाव संप्रदायाने मांडला तो म्हणजे मोक्ष. मोक्षाला पॅरलल दुसरा शब्द नाही आहे, मोक्षाला समानार्थी शब्द नाही आहे. मोक्ष म्हणजे मुक्त, मुक्तता. वैकुंठ शब्दाचा अर्थ होतो कुंठा म्हणजे दुःख आणि वय म्हणजे अति दुःख जे आहे ते थांबणे किंवा कमी होणे, त्याला वैकुंठ असं म्हणतात. किंवा दुसरा असा अर्थ आहे वयम कुंठती इति वैकुंठ, जिथं वय कुंठल्या जातं, पण तिथंही माणूस था-, आत्मा थांबतो, पण काही काळ लोटला की परत खाली येतो. हा ब्रह्मा भुवना लोका पुनरावृत्ती नोर्जन, वरती गेला की परत खाली येणार ब्रह्मलोकापर्यंत, वैकुंठ लोकापर्यंत. पण मोक्षाची परिभाषा अशी आहे की माम उपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते, पुन्हा जन्म नाहीये. आणि मग ज्याला पुन्हा जन्म घ्यायचा नाही तोच व्यक्ती भक्ती करू शकतो. बाकी पूजापाठ करण्यासाठी आयुष्य आहे. पूजापाठ तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये जा, पूजापाठाने तुम्ही इथल्या इथंच फिरत राहणार आहे. गोळे ठेवले, अमकं ठेवलं, तमकं ठेवलं किंवा दुसरं काही करत राहिले, तुम्ही इथल्या इथं फिरण्यासाठी जे पर्याय आहे ते, इथून जाण्यासाठी जे पर्याय नाही आहे. इथून जाण्यासाठी जे पर्याय आहे की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरण, ईश्वर भक्ती करणे. माम एकम, मला एकट्याला. याच्यामध्ये आणखी थोडंसं फोडून सांगायचं, मला एकट्याला म्हणजे काय? आजकाल ते आपल्याकडे थोडंसं धर्मामध्ये आणि अधर्मामध्ये एक पुसटशी रेष असते साहेब, पुसटशी रेष आहे, कळूनही येत नाही माणसाला केव्हा माणूस अधर्मी झाला. मग ते अधर्मपणाचं एक छोटंसं लक्षण मी तुम्हाला सांगतो. मामेकम हे शब्दाचा अर्थ होतो माम म्हणजे मला, एकम म्हणजे एकट्याला. माम एकम, मला एकट्याला. पण बऱ्याचशा उपदेशी लोकांच्या घरी राधा आणि कृष्णाचा सुद्धा फोटो दिसतो.
कृष्णाला राधाही अपेक्षित नाही, रुक्मिणी अपेक्षित नाही, अर्जुनही अपेक्षित नाही, दुसरा कोणीही अपेक्षित नाही. कृष्णाला फक्त कृष्ण अपेक्षित आहे. माम एकम म्हटल्यानंतर तो एकटाच आहे, तो एकटाच. म्हणून महानुभाव संप्रदायाच्या मंदिरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती नसते. राधेला भजनं नाही आहे, ते एक काल्पनिक पात्रही मानले गेले, तो विषय दुसरीकडे जाईल म्हणून सांगत नाही. परंतु तुम्ही म्हणाल देवाचीच आहे ना बाबा, मग देवासोबत आता बरेचसे राधेचे गवळणी वगैरे ऐकता, भजन म्हणूनही लावता, एक कानाला मधुर वाटतं म्हणून कुठलेही ऐकलं तर काही हरकत नाही आहे. पण ते जर तुमच्या हृदयामध्ये पाझरत असेल तर तुम्ही अधर्मी झाले, हळूहळू तिकडं सरकले. एकमेव भक्ती, त्याला दुसरा एक शब्द आलेला आहे भगवद्गीतेमध्ये, अनन्य, अन अन्य, दुसरा कुठलाही नाही. देवता भक्तीला सोडा, देवता भक्ती अनेक जन्मापासून आहो सत्यनारायण हजारो वेळा घातले असतील, हजारो वेळा. कारण ही जी पायरी ही शेवटची पायरी आहे. ही जी भगवंताच्या दारावरची जी पायरी ही शेवटची पायरी आहे, ही पहिली पायरी नाही आहे. भगवंत सांगतात ना, स काले नेह महता योगो नष्ट भय. अरे अर्जुना, तुझा माझा जन्म झाला नाही का रे? लय वेळा झाला, भरपूर वेळा झाला. तू <clears throat> युद्ध लढला नाही का? खूप वेळा लढला. मी देव झालो नाही का? बऱ्याच वेळा झालं. मग झालं काय? झालं काय? बऱ्याच वेळा गंमत अशी होते, तू तुझ्या नादात, मी माझ्या नादात, आलो गेलो निघून झाला, आणि ही सृष्टी अनंत काळापासून प्रवाहित आहे. देवाने सुरुवातीला हे यदुराजाला ज्ञान दिले, कृष्णाने स्वतः सांगितले, इमं विवस्वतैव, चौथा अध्याय. यदुराजाला म्हणजे ज्या दत्तात्रय प्रभूंनी ज्या यदुराजाला ज्ञान दिलं त्या यादवांचा जो वंशज आहे, म्हणजे दत्तात्रय प्रभूंचा जो आदिगुरु मानण्याचं हेही कारण आता बारीकसं निघतं म्हणून सांगतो बरं का, डोक्याहून जात नाही ना आयांनो, लक्षात येतंय का तुमच्या? लक्षात येतंय मी काय म्हणतोय? नाही, माना नाही हलवायचं. हो, लक्षात येतंय? पाठीमागं गाडीजवळ बसलेल्या येतंय ना? दत्तात्रय प्रभूंना आदिगुरु मानण्याचं कारणही असं आहे की जो यदू म्हणजे यादवांचा जो प्रमुख पुरुष झाला यादव यदू राजा, त्या यदू राजाला श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्ञान दिले आणि त्याच कुळामध्ये यादवांच्या कुळामध्ये भगवान गोपाल कृष्ण आले. म्हणून दत्तात्रय गुरु हे आदिगुरु, ह्या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू अधिकार. अशी भक्ती ईश्वराला अपेक्षित आहे, ती अनन्य भक्ती तुम्ही करा. पूजापाठमध्ये सकाळ संध्याकाळ फक्त आपण जी देवपूजा करतोय दोन पाच मिनिटाची, दोन देव कपाळाला उचलायचे, तेही कपाळापर्यंत न्यायचे, कपाळ खाली वाकत नाही. विडंबन बघा त्या देवाचं, देव सुद्धा इतका काबर काबर इतकं सहन करतो मला तेही कळत नाही हो. काय इतकी त्याची दयाळुता आहे, मयाळुता आहे, मला तेही कळत नाही की तो कपाळापर्यंत खुशाल येतो. त्या दत्तात्रय बाबाला का वाटत नाही की त्यांनी जड झालं पाहिजे, खाली चिटकून बसलं पाहिजे. पण देवाची इतकी अहेतुक आणि अनार्जित कृपा आहे तुमच्या माझ्यावरती, तुम्ही त्याला कशाही अवस्थेमध्ये भजाओ, नव्याण्णव वेळा शिव्या शिशुपालाने दिल्या आणि तो शिशुपाळ एकदा शिव्या देत नाहीये, दिवसभर देतोय, सकाळ संध्याकाळ देतोय. जसं त्याला माहिती झालं की कृष्ण आपला शत्रू आहे, एखाद्या खऱ्या स्मरण करणाऱ्याचं स्मरण थांबेल, पण ते शिशुपाळाचं स्मरण थांबलं नाही. तो दररोज देतोय, नित्यनियमाने देतोय, सततम कीर्तयंतो माम, नेहमी चालू आहे. पण शिव्याच्या रूपामध्ये सुद्धा कृष्ण भामटा आहे, कृष्ण लवाड आहे, कृष्ण गवळणीच्या नादी लागतो, कृष्ण चोऱ्या करतो, कृष्ण कृष्ण कृष्ण. आणि मग शेवटी बघा त्याचं मुंडकं कापल्यानंतर त्याच्यामधून जे अंतरात्मा आहे ती प्रकाशाच्या रूपाने येते आणि श्रीकृष्णाच्या चरणी विलीन होते. याचं कारणच असं आहे की भगवंत म्हणतात की अपिचेत्सु दुराचार, वाईटातला वाईट माणूस सुद्धा जरी मला भजला किंवा माझं नाव घेतलं तर त्याला मी शरण मोक्ष देत असतो. आणि त्या मोक्षासाठी आपल्याला लढायचंय, त्या मोक्षासाठी आपल्याला स्मरण करायचंय, त्या मोक्षाला आपल्याला समजून घ्यायचंय. त्याच्यासाठी तुम्हाला भक्ती करावी लागेल, देवपूजा करावी लागेल असं नाही. देवपूजा हा रस्ता आहे. मानव संप्रदायाने चार रस्ते सांगितलेले आहे, स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक. स्थानाला जाता येत नसेल प्रसादाला वंदन करा, प्रसाद जवळ ठेवा, प्रसाद शोधा. प्रसादाला वंदन करता येत नसेल तर भिक्षुकाला वंदन करा, व भिक्षुक भेटत नसेल तर वासनिकाला वंदन करा. एकमेका भेटल्यानंतर असं झालं पाहिजे. तो वासनिक भेटल्यानंतर आता त्याला इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्याच्या सुरुवातीला दंडवत हा शब्द निघाला पाहिजे. प्रोटोकॉल आहे ना हो. तुम्ही महानुभाव संप्रदायीन असता असल्यानंतर तुम्ही जर त्या संप्रदायाला धारण केल्यानंतर जर लाजत असाल ना, मी असं बोलतोय, स्पष्टपणे बोलतोय न आणि नम्रपणे पण बोलतोय, तुम्ही तो धर्म सोडून दिला तरीही काही हरकत नाही. तुम्हाला जर तुमच्याच धर्माची लाज वाटत असेल, तो तुम्हाला म्हणून घ्यायला म्हणा किंवा तोंडातून उद्गार काढायला, अरे धर्माचा अभिमान ठेवा, धर्माचा अभिमान ठेवा, देव तुमचा अभिमान घेईल. पण तुम्हाला जर तुमचा धर्माचा अभिमान नसेल, छोटा दृष्टांत संपूर्ण आजचं चिंतन संपूया की त्या इंग्रजांच्या काळामध्ये आसाममध्ये ख्रिश्चन मिशनरी आल्या आणि त्या मिशनरी आल्यानंतर सगळ्यांनी त्यांना, अ, ख्रिश्चन बनवण्याचं प्रत्येकाचं एक चॅलेंजिंग सुरू झालं. आणि सुरू झाल्यानंतर आता प्रत्येकजण आपापल्या परीनं का-, कार्य करायला लागला. आणि मग त्या आसामच्या एका गावामध्ये, खेड्यामध्ये, अ, ते एक पादरी बाबा आले आणि मग त्यांनीही विचार केला की आता ह्या गावाला आपल्याला ख्रिश्चन बनवायचं. मग ख्रिश्चन बनवण्याच्या हेतून त्यांनी प्रयत्न चालू केले. मग ते खूप पादरी गावामध्ये फिरला आणि फिरल्यानंतर त्यांनी बघितलं गावामध्ये एक खूप मोठं प्रतिष्ठित कुटुंब होतं आणि त्या प्रतिष्ठित कुटुंबाला चालवणारी एक मोठी म्हातारी होती. ती म्हातारी सगळ्या त्या घराचा कारभार बघायची, घरामध्ये सगळ्या लहान थोरांना ती, अं, वळण लावायची, संस्कार लावायचे. आणि त्या पादरी बाबांनी हेरलं, म्हातारीचं वर्चस्व तंगड आहे, तगड आहे, म्हातारी खूप चांगल्या पद्धतीनं, अं, वर्चस्व असल्या कारणानं लोकांना बदलू शकते, म्हणून आपण पहिल्यांदा ह्या म्हातारीला बदलावं. म्हणून ते पादरी बाबा तिथे गेले आणि गेल्यानंतर त्यांनी त्या ख्रिश्चनाच्या हिशोबाप्रमाणे, बायबलच्या नियमाप्रमाणे त्या म्हातारीला चार शब्द सांगायला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये असं सांगितलं की येशू कुष्ठरोग बरा करतो, येशू ताप बरा करतो, येशू रक्तप्रवाह कॅन्सर चांगला करतो, अमकं चांगलं करतो, तमकं चांगलं करतो, आईला ही ला ले ते काय जे म्हणतात त्या पद्धतीनं ते तो बोलायचा. आणि बोलल्यानंतर त्या म्हातारीला ते ऐकवायचं. म्हातारी काय हिंदू संस्कार असल्या कारणानं, ये बाबा बस, तू कुठल्या तरी देवाचा आहे, गोडवर पाणी पी, भूक लागली आहे जेवण कर, असं दररोज औपचारिकरित्या सगळ्या गोष्टी त्या म्हातारीना त्याच्यासोबत चालू ठेवल्या. तो दररोज आला म्हणजे त्याचं ते चालू राहायचं की येशू असं म्हणतात, येशू तसं म्हणतात, येशूंचं असं म्हणणं आहे, येशूचं तसं म्हणणं आहे, असं चालू असल्याने एक दिवस झाला असं नाताळ आला होता, डिसेंबरचा महिना, आणि त्या डिसेंबरच्या महिन्यामध्ये त्या नाताळामध्ये त्या चर्चमध्ये त्या येशूच्या जन्मदिनानिमित्त केक कापण्यात आला. आणि केक कापण्यात आल्यानंतर त्या केकचा एक अर्धा तुकडा तो पादरी बाबा घेऊन त्या म्हातारीकडे गेला आणि म्हातारीला म्हटला की आजीबाई, अहो आज येशूचा जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त केक कापण्यात आलेला केक खूप सुंदर आहे, हा केक तुम्ही खाता प्रसाद म्हणून? आई म्हटली काही हरकत नाही, दे बाबा. आईने तो केक हातामध्ये घेतला आणि हातामध्ये घेतल्यानंतर <clears throat> तो केक खाला. म्हातारीने ती पहिल्यांदाच गोष्ट खाल्ली असल्या कारणानं तिला ती आवडली, आनंदी वाटली, चांगली वाटली, म्हणून तो दुसराही तुकडा मागून घेतला आणि तो अर्धा केक त्या एकट्या म्हातारीनं संपवून टाकला. जसा केक संपला तसं ह्या पादरी बाबाच्या चेहऱ्यावरती खूप चांगलं स्मित आलं, हास्य आलं. ते हास्य याच्याकरता आलं आणि ते पादरी बाबा बोलले, आजीबाई एक गोष्ट खरी झाली आज, काय की आजपासून तुम्ही ख्रिश्चन झालात. आईची चपापली, म्हटली कशामुळे रे बाबा ख्रिश्चन कशी झाले मी? ते म्हटले तुम्ही येशूच्या जन्मदिनानिमित्त केक खाला आणि तो केक खाल्ल्यानंतर तो प्रसाद घेतल्यानंतर माणूस ख्रिश्चन होऊन जात असतो. असं बर ठीक आहे, बस खाली बस. त्याला बसवलं आणि बसल्यानंतर तुझा येशू काय करतो रे? तो म्हटला येशू अमका आजार बरा करतो, तमका आजार बरा करतो, ह्या पद्धतीनं त्या पद्धतीनं. आईनं सांगितलं अरे माझ्या हिंदुस्थानामध्ये असे अवतार झालेत, माझ्या हिंदुस्थानामध्ये असे देव झाले की ज्या रामाने त्या अहिल्याच्या शिळेला स्पर्श केला ती अहिल्या शिळा होऊन इतक्या वर्षापासून पडली होती, पण रामाच्या स्पर्शाने तिला स्त्रीरूप प्राप्त झालं, ती आयुष्य अहिल्या परत जिवंत झाली. माझ्या कृष्णाच्या काळामध्ये ज्या ज्या माणसाला कृष्णाने सुदर्शनाने मारलं त्याला सुदर्शनाने मारून सुद्धा त्याचा आत्मा प्रकाश रूपाने कृष्णाच्या चरणी विलीन झाला. एवढी ताकद आमच्या अवतारामध्ये, आणि तुझा येशू काय बरं करतो आणि काय बरं न करतो मला काही याचं घेणं देणं नाही आहे बाबा, माझ्या देवाचा मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. तरीही तो म्हटला तरीही तो म्हटला की पण तुम्ही आता केक खाल्ल्यामुळं तुम्हाला ते गळ्यामध्ये क्रॉसचे चिन्ह घालावंच लागेल, तुम्ही ख्रिश्चन झालेले आहे. आई म्हटली असं आहे, ते चिन्ह घालावं लागेल? हो, तुम्हाला ते चिन्ह घालावं लागेल. अरे मूर्ख माणसा, तुझ्या जर एक दिवसाच्या केक खाण्याने जर मी जर ख्रिश्चन होत असेल तर तू सहा महिन्यापासून माझ्या घरी येतोय, दररोजचे भाकर खातोय, चहा पितोय, तर सर्वात प्रथम तू आधी माझ्या देवाची माळ घाल आणि नंतर मी तुझ्या ते क्रॉस घालते, अमकं घालते, तमकं घालते. पादरी बाबा चेहऱ्यावरून त्यांचे सगळे भाव निघून गेले, त्यांचा जो अहमतेचा भाव होता तो निघून गेला आणि आल्या पावलाने ते त्यांच्या त्याच्यामध्ये निघून गेले. आणि त्यांच्या लक्षात आलं की या माणसांचं परिवर्तन करणं अवघड आहे. अशा पद्धतीनं धर्माचा अभिमान ठेवता आला तरच तुम्ही धर्मवान आहात. त्या स्त्रीचं नाव होतं कमलादेवी हजारिका. ही स्वतंत्र सेनानी झालेली आसाममधली स्त्री आहे. अशा पद्धतीनं बघा ते, ते गावही अजून तिथं तिचे स्मारक उभं आहे आणि ते ख्रिश्चनांपासून वाचवलेलं गाव आहे. जर अशा पद्धतीनं जर तुमचा धर्म असेल तर काय विधर्मीपणाची तुम्हाला, अ, भीती हो. पण आपल्याच धर्माला आपण त्या उदयीनं जसं ते पुस्तक खावं तशा पद्धतीनं आपल्या धर्माला किडे लागलेले आणि ते किडे धर्म संपवण्याच्या नादात आहे. होणार काहीच नाहीये. तुम्ही धर्मातून निघाले किंवा तुम्ही धर्म केला म्हणून महानुभाव पंथ जिवंत राहील आणि तुम्ही नाही केला म्हणून महानुभाव पंथ संपेल असं काही होणार नाही बरं का. असं काही होणार नाहीये. देव सांगतात इमं विवस्वते योगान, हा योग जो आहे ना तो मनूपासून चालू आहे, विवस्वानपासून चालू आहे, इक्ष्वाकूपासून चालू आहे. रामाच्या वंशजामध्ये सुद्धा इक्ष्वाकूला सुद्धा देवाने कृष्णाने ज्ञान दिलेलं आहे. बघा, कृष्ण द्वापार युगातलं प्रतीक आहे फक्त, पण त्याच्याही अगोदर जो अवतार झाला तो त्या सगळ्यांना ज्ञान देणारा अवतार आहे. म्हणून तुमच्या आमच्याने धर्म चालणार नाही, तुमच्या आमच्याने हे धर्माने तुमचा आमचा उद्धार होणार आहे. तुम्ही जर धर्म केला नाही तर तुमच्या पिढीचं नुकसान आहे. तुम्ही जर धर्म केला तर तुमच्या पिढ्या अबाधित राहतील आणि कमीत कमी या पृथ्वीवरती आपण काहीतरी चांगलं करून गेलो याची थोडी तरी नामोनिशाणी शिल्लक राहील. म्हणून बाबांनो, धर्म करा, भक्तियुक्त धर्म करा, स्वतःच्या धर्माला समजून घ्या आणि तो धर्म समजून घेण्यासाठी <clears throat> तो असा करतो म्हणून आपण तसं करावं असा धर्म नाहीये. देखोवेखीचा धर्म करू नका. मी तुम्हाला सांगितलं ना, तीन प्रमाण आपण मानले पाहिजे, एक भगवंत प्रमाण, दुसरं ग्रंथ प्रमाण आणि तिसरं संत प्रमाण. हे प्रमाण आहे का? एखादा साधू जरी चुकत असेल, एखादी माझ्याकडून जरी चूक झाली उद्या, ती चूक होत असताना तुम्ही एक सुज्ञ वासनिक म्हणून, सुज्ञ नामधारक म्हणून, उपदेशी म्हणून त्या उपदेशी व्यक्तींना म्हटलं पाहिजे, बाबा हे आपल्या लीळाचरित्रामध्ये नाही आहे बरं का, हे आपल्या गीतेमध्ये नाही आहे बरं का, असं वागणं किंवा असं बोलणं चुकीचं आहे, म्हणून असं करू नका. तुम्हाला तुमच्या गावाला खूप मोठा वारसा भेटलेला आहे. हे जुनं खूप मोठ्या संत महात्म्यांचं गाव आहे. या संत महात्म्यांच्या पुण्यपावन पदांनी पवित्र झालेलं गाव आहे. आणि त्याच गावामध्ये जर मिश्र भक्ती होत असेल, त्याच गावामध्ये जर धर्माची ग्लानी होत असेल, मला वाटतं तुम्ही आम्ही सगळे जबाबदार आहोत. मी चाळीस किलोमीटरहून तुमच्यासाठी आलोय, याचं हेच कारण आहे की कमीत कमी हा दिवा विझता कामा नये. तुम्ही जर तुमचा धर्म जबाबदार ठेवला नाहीये तर उद्या तुमची पिढी नास्तिक होईल. आणि नास्तिक पिढी काय करेल माहिती का? नास्तिक पिढी पूत स सपूत तो काहे को धनसंचय, पूत कपूत तो काहे को धनसंचय. नास्तिक पिढी तुम्ही जे काही भौतिक रूपाने जमवलेले आहे ते एका क्षणामध्ये संपून टाकेल, एका क्षणामध्ये संपून टाकेल. आणि मग तुम्ही तुमच्या सात पिढ्यांना जबाबदार राहणार आहे. हे भले दिसत नसलं ना तरी पण मानावं लागेल. पूर्व परंपरानुसार चालत आलेलं एवं परंपरा प्राप्त, म्हणून तुम्हाला हे मानावं लागेल. म्हणून तुमच्या भल्यासाठी तुम्हाला धर्म करणं गरजेचं आहे, पुढच्या पिढीसाठी धर्म करणं गरजेचं आहे. मला वाटतं आजचं चिंतन आजच्या वेळेनुसार थोडंसं.